ते जैसा हो, बोला वो कुछ भी नहीं, मुझे आपके पाव छूना, नहीं तो मैं मंदिर नहीं जा सकता. आणि इतकं जबरदस्त काम आहे त्यांचं.
एकदम एकदम बरोबर. एकदम एकदम.
अरे बाबा, आम्ही
इथं सागर देशमुख होतो.
हो.
हा, हे काय?
सर्वोच्च न्यायालयाचे वकील विष्णूजी जैन यांची सिक्युरिटी, अतिशय कडक बंदोबस्त आहे आणि प्रत्येक पॉईंटला पोलीस पण उभे केलेले आहेत.
ओके का?
ओके. काही नाही, पाच.
ते त्यांच्या गाडीची ऍड होईल, ते गेलं आता, तुम्ही जाऊ द्या बसा.
आपल्याला सरळ जाऊन जावं.
हं?
आपण सरळ जावं लागेल.
ते फिरले का?
हम्म.
मग ते विश्रामगृहावर थांबतील बहुतेक.
बहुतेक असं वाटतं मला.
कारण
नाही, लगेच जाणार आहे ना.
त्यांची मिसेस तिथं थांबलेली असेल विश्रामगृहावर, असं काही.
खूप हे झालं ना, पावसामुळे गडबड.
जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की. मातरम, मातरम, जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय शिवाजी.
जय भवानी.
सागर दादा.
जैन साहेब, तुमचं पुण्यनगरी नाशिकमध्ये आमच्याकडून सहर्ष स्वागत.
प्रभू रामचंद्राच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आम्ही नाशिककर आपलं सहर्ष स्वागत करतो.
जय सियाराम.
यात कोणतरी घे ना समोर. थांबा ना. घे रे बाळा, काढ रे ते.
भारत माता की जय. भारत माता की
जय. हर हर
जय भवानी.
जय शिवाजी. भारत माता की भारत माता की जय श्रीराम.
जय. जय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम. वंदे मातरम. वंदे मातरम. वंदे मातरम. भारत माता की जय. भारत माता की जय.
भारत माता की
जय. भारत माता की जय.
शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. हर हर महादेव. सियावर रामचंद्र भगवान की जय.
जय श्रीराम.
चल ये. दीदी इकडे या दोघी जण. इकडे मीना. अरे ते ए मीना, एक.
हो, मला एक काढून दे.
तुम्ही या ना इकडे, काकांना घ्या.
काकांना घ्या. मोबाईल द्या ना कोणाकडे. कोणाकडे तरी घ्या. सर, हा घ्या बरं. एक फोटो घ्या. या इथे. जोशी काका. बरं, ठीक.